गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र तापमानाचा पारा चढू लागलेला आहे. उष्णतेमुळे नागरिकांच्या शरीराची लाही लाही होत आहे. दुपारी 12 वाजल्यानंतर रस्त्यावर नागरिक दिसेनासे झाले आहेत. रस्त्यावर शुकशुकाट दिसत आहे. वाढत्या उन्हामुळे नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. उन्हापासून त्रास होत असलेल्या रुग्णांच्या संख्येत वाढ होताना दिसत आहे. तापमानात वाढ झाली असली तरी चोपडा तालुक्यात उष्माघाताचे रुग्ण नसले तरी येणाऱ्या काही दिवसात उष्णतेचा विचार केल्यास रुग्ण वाढू शकतात. वाढतं तापमान पाहता नागरिकांनी विनाकारण घराच्या बाहेर पडू नये. तातडीचे काम असेल तर पुरेसे पाणी पिऊन डोक्यावर टोपी रुमाल बांधून घराबाहेर पडावे. कुठल्याही नागरिकाला उष्माघातासंदर्भात अस्वस्थ वाटल्यास तात्काळ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घ्यावे, असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी केले आहे.
सध्या एप्रिल महिन्यामध्ये काही दिवसापासून तापमान अतिशय प्रमाणात वाढलेलं आहे. एक उष्णता लहरसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने सामान्य आजारांचे ताप, सर्दी, खोकला वगैरे आजाराचे रुग्ण संख्या सध्या वाढलेली काही दिवसापासून. परंतु उष्णता संबंधित जे आजार आहे, उष्माघात वगैरे संबंधित, तिथे तर सध्या तरी अजून तरी काही रुग्ण नाही आहेत, पण परिस्थिती बघता शक्यता आहे. सध्या उन्हामुळे ताप, सर्दी, खोकला तसेच जास्त वेळ उन्हाला एक्सपोजर झाल्यामुळे त्यांना थकवा किंवा जास्त प्रमाणामध्ये उष्णता संबंधित आजाराचे रुग्ण आहेत. सर्वसाधारणतः जे सध्याचे तापमान आहे, वातावरण आहे, त्याच्यानुसार नागरिकांनी गरज असेल तरच घराच्या बाहेर निघावे आणि घराच्या बाहेर निघताना दुपारी वगैरे निघू नये. अत्यंत आवश्यकता असल्यास संरक्षणाची पूर्ण खात्री करून घ्यावी. थोडेसे हलक्या रंगाचे कपडे वापरावे, डोक्यावर टोपी ठेवावी, चष्मा वगैरे इत्यादी गोष्टी वापरावं, भरपूर प्रमाणात पाणी व द्रव पदार्थ घ्यावे. तसेच काहीही त्रास होत असल्यास त्वरित रुग्णालय किंवा डॉक्टरांना दाखवावे.
Loknayak news.